Junnar च्या मांडवे परिसरात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. गावातील मुख्य जलस्रोतात अज्ञातानं कीटकनाशक टाकल्यामुळे ग्रामपंचायतीनं पाणी न वापरण्याच्या सूचना दिल्या. तर ग्रामपंचायतीकडनं गावात टँकरचीही सुविधा करण्यात आली आहे. मात्र हा पाणी पुरवठा अपुरा असल्यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. आणि याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
Junnar तालुक्याच्या मांडवे परिसरात पाण्याची गंभीर परिस्थिती पाहायला मिळत असून अशा परिस्थितीत नागरिक कित्येक किलोमीटरचा प्रवास करून या ठिकाणी पाणी आणण्यासाठी येत असतात. मात्र अशा परिस्थितीत एका अज्ञात व्यक्तीने मांडवे परिसरातील एका शिवकालीन टाकीत कीटकनाशक टाकल्याने या खरं तर नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवरती आलेला आहे. मी सध्या याच परिसरात आपण या ठिकाणी पाहू शकता ग्रामपंचायतकडनं या ठिकाणी सूचना फलक सुद्धा लावण्यात आलेला आहे आणि या शिवकालीन टाकीवरती या ठिकाणी नागरिकांना पिण्यासाठी आणि जनावरांसाठी पिण्याच्या पाण्यासाठी या ठिकाणी बंदी करण्यात आलेली आहे.
आज सांगायचं ठरलं ह्या पाणी आज जवळजवळ लाख 2 लाख लिटर पाणी आज आमची आदिवासी भाग पाण्यासाठी वणवण करतोय. या ठिकाणी पाणी नाही पिण्यासाठी आणि हा एकमेव स्रोत आहे आमच्यासाठी. आज त्या पाण्यामुळे कितीतरी जीवन या ठिकाणी पाणी नेतोय, लोक पाणी नेते या ठिकाणावरून. तर शासनाला मी सांगतोय का अजून या ठिकाणी आमच्या पाणी टंचाई असल्यामुळं एका टँकरवर आमचा भागत नाही, तर अजून आम्हाला या ठिकाणी अजून एक टँकर उपलब्ध करून द्यावा अशी मी विनंती करतो शासनाला.
एका अज्ञात व्यक्तीच्या दुष्कृत्यामुळे खरं तर नागरिकांच्या जीवाशी हा खेळ सुरू असल्याचा प्रकार या ठिकाणी पाहायला मिळत आहे. Hemant Chapude, Zee Media, Junnar, Pune.